नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं धर्मवीर आनंद दिघे यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन. मराठा बांधवांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नावाचा केला जयघोष आणि स्वर्गीय रामचंद्र ठाकूर तरण तलाव आणि स्केटिंग ट्रॅकचं लोकार्पण. गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या जयंतीनिमित्त शिवसेना ठाणे जिल्हा शाखेच्या वतीनं समस्त ठाण्यातील निष्ठावंत शिवसैनिकांनी आज दिघे साहेबांच्या शक्तिस्थळावरील समाधीस अभिवादन करून दर्शन घेतलं. तसंच टेंभीनाका येथील धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अमर रहे अमर रहे दिघे साहब अमर रहे या घोषणांनी टेंभीनाका परिसर दुमदुमून गेला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळेला धर्मवीर आनंद दिघे यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन केलं. यावेळेला आमदार प्रताप सरनाईक, माजी आमदार रवी फाटक, माजी महापौर शिवसेना ठाणे जिल्हाप्रमुख नरेश म्हस्के, माजी महापौर शिवसेना ठाणे महिला जिल्हाप्रमुख मीनाक्षी शिंदे, समस्त शिवसैनिक आणि महिला आघाडी आणि ठाणेकर नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठा समाजासाठी प्राणांची बाजी लावून आंदोलन करणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाची यशस्वी सांगता झाल्यानंतर मराठा बांधवांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नावाचा एकच जयघोष केलाय. जरांगे पाटील यांनी केलेल्या सर्व मागण्या मान्य करत मुख्यमंत्री शिंदे यांनी आपण केवळ मतासाठी नव्हे तर समाजाच्या हितासाठी काम करत असल्याचं दाखवून दिलंय. त्यामुळे मराठा समाजाच्या बांधवांनी मुख्यमंत्र्यांच्या नावाचा एकच जयघोष करत त्यांचं स्वागत केलं. मुख्यमंत्र्यांनीही गाडीतून बाहेर येत समाज बांधवांनी दाखवलेल्या या प्रेमाचा विनम्रपणे स्वीकार केला. ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघाच्या लोकमान्यनगर आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये लोकवस्ती मोठ्या प्रमाणावर आहे. या परिसरामध्ये आमदार प्रताप सरनाईक यांच्या संकल्पनेतून लोकमान्यनगर पाडा नंबर 1 इथे स्वर्गीय रामचंद्र ठाकूर तरण तलाव आणि त्याच्या बाजूला जिमची उभारणी करण्यात आली आहे. त्याचा फायदा लोकमान्यनगर आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये राहत असलेले नागरिक आणि लहान मुलं मोठ्या प्रमाणावर घेत असून भविष्यामध्ये यामधून ऑलिम्पिक स्तरावर खेळणारे खेळाडू तयार होऊ शकतात, असं आमदार प्रताप सरनाईक यांनी सांगितलं. पण त्याचबरोबर या तरण तलावाच्या बाजूला स्केटिंग ट्रॅक उभारल्यास स्केटिंग खेळामध्ये देखील आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळाडू तयार होऊ शकतील. यासाठी लोकमान्यनगर विभागातील नागरिकांनी आणि लहान मुलांनी आमदार सरनाईक यांच्याकडे तरण तलाव परिसरात स्केटिंग ट्रॅक उभारण्यात यावं अशी मागणी केली. तात्काळ त्यांच्या मागणीचा विचार करून आमदार प्रताप सरनाईक यांनी आपल्या आमदार निधीतून स्वर्गीय रामचंद्र ठाकूर तरण तलावाच्या परिसरात स्केटिंग ट्रॅक उभारले आणि त्याचा लोकार्पण 27 जानेवारी रोजी धर्मवीर आनंद दिघे यांच्या जयंती दिनानिमित्त आमदार सरनाईक यांनी केला. त्यामुळे लोकमान्यनगर आणि आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांनी आणि लहान मुलांनी आमदार सरनाईक यांचे आभार मानलेत.
उद्घाटन झालेलं आहे, मुलांना त्यामुळे फायदा होणार आहे.
लोकमान्य नगर येथील रामचंद्र ठाकूर तरण तलावातील मोकळ्या जागेमध्ये स्केटिंग ट्रॅक व्हावा अशी मागणी आमच्या ह्या परिसरातील अनेक शिवसैनिकांची होती. प्रामुख्यानं लोकमान्यनगर विकसित होत असताना आजूबाजूला अनेक मोठ्या सोसायट्या आहेत, त्यात हे आकृती अपटाऊन आहे, त्याचबरोबर कोरस आहे, रुनवाल प्लाझा आहे, वेदांत आहे, आसपासच्या परिसरातील अनेक सोसायट्या आहेत, Lakshmi Park phase 1, phase 2, NG Vihar, Vihang Vihar अशा सगळ्या सोसायट्या आहेत. ह्या सोसायट्यांमध्ये राहणारी आणि लोकमान्यनगर परिसरामध्ये, शास्त्रीनगर परिसरामध्ये राहणारे जी मुलं आहेत त्यांना स्केटिंगसाठी ठाण्याच्या बाहेर जावं लागत होतं, कारण स्केटिंग ट्रॅक उपलब्ध नव्हता. ह्या परिसरामध्ये हा आपण छोटा ट्रॅक उपलब्ध करून दिला, जेणेकरून ज्यांना स्केटिंग शिकायची इच्छा आहे ते निदान स्केट्स पायामध्ये घालून चालू शकतील, धावू शकतील, इथपर्यंत मर्यादित आहे. परंतु पुढे जर त्यांना पार्टिसिपेंट नॅशनल किंवा स्टेट लेवलला व्हायचं असेल तर मोठ्या ट्रॅकवर जावं लागेल. परंतु पायाभरणी मात्र लोकमान्य नगरच्या ह्या रामचंद्र ठाकूर तरण तलावाच्या माध्यमातून जो ट्रॅक उभारण्यात आलेला आहे त्या माध्यमातून होऊ शकेल. माझ्या आमदार निधीतून 50 लाख रुपये खर्च करून हा स्केटिंग ट्रॅकची निर्मिती केलेली आहे. इकडे येणाऱ्या विद्यार्थ्याला पोहायला मिळेल, जिमचं साहित्य ह्या ठिकाणी आहे, त्यामुळे जिम करता येईल, या ठिकाणी त्यांना स्केटिंग करता येईल. आपण लवकरच फुटबॉल टर्फ करतोय, जेणेकरून खेळाविषयी ज्या विद्यार्थ्यांना आपुलकी आहे, प्रेम आहे, ज्या पालकांना आपल्या मुलांना भविष्यामध्ये स्पोर्ट्समन करायची इच्छा आहे, अशा सगळ्या पालकांसाठी आणि क्रीडापटूंसाठी ही सगळी सुविधा ह्या भागाचा आमदार म्हणून मी केलेली आहे. माझ्या ह्या परिसरातील सगळ्या शिवसैनिकांची जी मागणी आहे ती पूर्णपणे पूर्ण झालेली आहे.
साहेब, शाखेचं पण.
सर, लक्ष्मी पार्कमध्ये शिवसेना शाखेचं उद्घाटन केलं.
लक्ष्मी पार्क परिसरामध्ये शिवसेनेची शाखा असावी असा मानस आमच्या त्या परिसरातील सगळे विभाग प्रमुख संतोष ढमाले, जतीन सावंत, त्यांच्या सगळ्या आमच्या महिला आघाडी, आमचे या परिसरातील नगरसेविका आशा डोंगरे, संदीप डोंगरे, ह्या सगळ्या भगवान देवकते ह्या परिसरातील शिवसैनिकांनी केली होती आणि त्यामुळे त्या परिसरामध्ये शाखेची निर्मिती केलेली आहे. आज धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या जयंतीच्या दिवशी शाखेचं उद्घाटनही केलेलं आहे आणि त्यामुळे भविष्यामध्ये या शाखेच्या माध्यमातून अनेक चांगली कामं ह्या परिसरातील शिवसैनिक करतील याची मला खात्री आहे.
ठाणेकर मालमत्ता करदात्यांसाठी करातील व्याज माफी अभय योजना. 31 डिसेंबर 2023 पर्यंत मालमत्ता करावरील 100% व्याज माफ. तसेच 1 जानेवारी ते 15 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील 75% व्याज माफ. त्याचप्रमाणे 16 जानेवारी ते 31 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील 50% व्याज माफ. तरी सदर व्याज माफीच्या अभय योजनेचा ठाणेकर करदात्यांनी लाभ घ्यावा. महानगरपालिकेच्या कोणत्याही संकलन केंद्रावर कर भरण्याची सोय आहे. ATM, debit, credit कार्डद्वारे कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे.
सोमवार ते शनिवार या दरम्यान सकाळी 10:30 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत संकलन केंद्राची वेळ असून करदात्यांच्या सोयीसाठी रविवारी संकलन केंद्र सकाळी 10:30 ते दुपारी 1:30 वाजेपर्यंत सुरू ठेवण्यात येत आहे. यासोबतच ठाणे महानगरपालिकेच्या propertytax.thanecity.gov.in या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने मालमत्ता कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच गुगल पे, फोन पे, पेटीएम आणि भीम ॲपद्वारे आपला कर सुलभतेने जमा करू शकता. ठाणे महापालिका क्षेत्रातील सर्व करदात्यांना विनंती आहे की आपण या व्याजमाफी अभय योजनेचा जरूर लाभ घ्या आणि आपला मालमत्ता कर लवकरात लवकर महापालिकेमध्ये जमा करून महापालिकेस सहकार्य करा. धन्यवाद.
नुकताच अयोध्येत राम मंदिराचं लोकार्पण झालं. या लोकार्पण सोहळ्यास अनेक राजकीय पुढारी, अभिनेते यांना बोलवण्यात आलं, पण राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या आदिवासी असल्यानंच त्यांना बोलवण्यात आलं नाही. याबाबत महाराष्ट्रातील आदिवासी बांधव राष्ट्रपतींची भेट घेऊन खंत व्यक्त करणार आहेत, अशी माहिती आदिवासी क्रांती सेनेचे अध्यक्ष अनिल भांगले यांनी दिली. 22 जानेवारी रोजी अयोध्येत रामलल्लाची मूर्ती प्रतिष्ठापित करण्यात आली. या सोहळ्यास अनेकांना आमंत्रण देण्यात आली होती. अनेकांकडून हे आमंत्रण फेटाळण्यात आलं होतं, मात्र राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना निमंत्रण देण्यात आलं नाही. त्याच्या निषेधार्थ प्रजासत्ताक दिनी आदिवासी क्रांती सेनेचे अध्यक्ष अनिल भांगले यांच्या नेतृत्वाखाली महिलांनी हातात संविधानाच्या प्रती घेऊन मूक निदर्शनं केली.
वाटतं की आदिवासी फक्त मूळ वनवासी आदिवासी नसल्याने मूळ आदिवासी आहे, मग मूळ आदिवासींना बोलवायचं नाही असं ठरलं आहे का? मग त्यांना आपलं जे बघा तिथे मध्य प्रदेशमध्ये, उत्तर प्रदेशमधले जे राज्यपाल होते त्यांना त्यांनी बोलवलं आणि उच्च भारताच्या पदावर जी महिला आहे, आदिवासी महिला आहे, मूळ भारताची नागरिक महिला एवढे उच्च पदावर असून त्यांना पंतप्रधानांनी बोलवलं नाही, ही शोकांतिका आहे. फिल्म इंडस्ट्रीचे ॲक्टर्स आले तिथे, बिझनेस आलेवाले आले आणि हे कलाकार तिथं त्याच्यातली लोकं आली आणि आमची जी उच्च पदावर बसलेल्या मॅडमला विचारत नाही, म्हणजे ही शोकांतिका आहे आमच्या आदिवासी समाजासाठी. म्हणून आम्ही येत्या सर्व महाराष्ट्रातले आदिवासी बांधवांच्या सर्व मिटिंगी घेऊन आम्ही जे येतारे राजभवनवर या राष्ट्रपती भवनवर आम्ही तिथे निवेदन देणार जाणार आहेत आणि त्यांना आम्ही आमच्या आदिवासींचं काय आम्ही मूळ असून आम्हाला काय नाही, आम्हाला न्याय मिळेल. बाबासाहेबांनी जे आंबेडकर साहेब, बाबासाहेबांनी भारतरत्न आंबेडकर साहेबांनी जे आम्हाला संविधानामध्ये जे आरक्षण दिलं होतं त्यांच्या समांतरांनी महिलाही तसेच आरक्षण दिलेले आहेत, मग त्यांना का तुम्ही बरोबर घेत नाही? आणि चांगल्या गोष्टी जर घडतात मग त्या चांगल्या गोष्टीसाठी महिलांना का मागं ठेवता? आणि त्या पदावर महिला आहे ना, त्या महिलांना तुम्ही चांगला दर्जा दिला पाहिजे होता त्या गोष्टीचा, की महिलांचा उपलब्ध तुमच्या रामलल्लाच्या मंदिरात ते उद्घाटन त्या सोहळ्यात त्या पाहिजे होत्या, त्या नाही दिसल्या आम्हाला. याच्या मागं पण राष्ट्रपती भवनात पण ते दिसल्या नाही आहेत उद्घाटन करतात, याचा आम्ही तीव्र निषेध जाहीर करतो. म्हणून आदिवासी क्रांती सेना ही नेहमी आम्ही आमच्या आदिवासींच्या अन्यायाविरुद्ध आम्ही लढणार आणि त्यांच्या विरोधात आम्ही एल्गार पुकारणार, त्यांचं आंदोलन करणार. आम्ही मुख्यमंत्र्यांना पण आम्ही निवेदन देणार आहे, राजभवनला देणार आहे, राष्ट्रपतींना पण देणार आहे.
सर.
आपल्या मागण्या पूर्ण नाही केल्या तर आपली पुढची भूमिका काय असणार आहे?
आम्ही आमच्या मागण्या जर ह्या पूर्ण केल्या नाही, आम्हाला कुठे आदिवासी यांचा हक्काचा जर संविधानामध्ये काही हक्क दिला नाही तर आम्ही येत्या महाराष्ट्रातली तीव्र आदिवासी समस्त आदिवासी आमची सगळे जेवढे संघटना असतील तेवढे एकत्र येऊन आम्ही आंदोलन छेडू, मुंबईमध्ये जाऊ, सगळे उपनगरात जाऊ, जे आम्ही जे येणारे लोहमार्ग आहेत त्या मार्गाने आम्ही तिथे सर्वांनी आम्ही बोलून येत्या काळामध्ये आम्ही राजभवनच्या इथे जाऊन आंदोलन तीव्र करू, हे आमची व्याख्या निरोप.
मराठा समाजाच्या मागण्या महाराष्ट्र राज्य सरकारनं मान्य केल्यानंतर आज ठाण्यातील शासकीय विश्रामगृह इथे मराठा बांधवांनी एकच जल्लोष केला. यावेळेला ढोल ताशे वाजवत, एकमेकांना पेढे भरवत, नाचत, फुगड्या खेळत मराठा बांधवांनी जल्लोष व्यक्त केला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची वेळ घेऊन ठाण्यात जेसीबीच्या माध्यमातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं जंगी स्वागत मराठा बांधव करणार आहेत. यावेळेला सकल मराठा समाजाचे ठाणे जिल्हाध्यक्ष रमेश आमरे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. सदर प्रसंगी नगरसेवक कृष्णा पाटील, सचिन पाटील, दत्ता चव्हाण, मंगेश आवळे आणि इतर मान्यवर मराठा समाज बांधव आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अनेक वर्षांपासून खितपत पडलेल्या मराठा आरक्षणाच्या तिढ्यावर तोडगा काढल्याचं श्रेय घेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वाशीच्या सभेतून माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यावर जोरदार निशाणा साधला. हे सरकार देणाऱ्यांचं आहे, घेणाऱ्यांचं नव्हे, असं नमूद करत शिंदे यांनी नाव न घेता उद्धव ठाकरे यांच्यावर मराठा आरक्षण गमावल्याबद्दल टीका केली. छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ मराठ्यांचेच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहेत. शिवरायांच्या साक्षीनं मराठा समाजाला आरक्षण देणार अशी शपथ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतली होती. शनिवारी शिंदे यांनी या शपथेचं स्मरण सर्वांना जाहीरपणे करून दिलं. त्यावर बोलताना शिंदे म्हणाले की हा एकनाथ शिंदे जो शब्द देतो तो पूर्ण करतो. मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीनं शपथ घेतली होती की मराठा समाजाला आरक्षण देणार, हा शब्द मी पूर्ण केलाय. आपण घेतलेल्या शपथेचा पुनरुल्लेख करत शिंदे यांनी आपल्यामुळेच मराठा समाजाला हातून निसटलेलं आरक्षण पुन्हा परत मिळाल्याचं श्रेय घेतलं. त्यामुळे मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रतिमा दिलेला शब्द पूर्ण करणारा मुख्यमंत्री अशी झाली आहे. घेणारे नव्हे देणाऱ्यांचे सरकार या उल्लेखातून शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधला. ठाकरे यांनी मुख्यमंत्री असताना लक्ष दिलं असतं तर मराठा आरक्षण गेलं नसतं अशी अप्रत्यक्ष टीकाच शिंदे यांनी केली.
TJSB सौरशक्ती कर्ज, गो ग्रीन, करा वीज बिलावर बचत.
आकर्षक व्याजदर, 84 महिने परतफेड कालावधी, 80% लोन, व्यावसायिक आणि उद्योजकांकरता सुद्धा.
अधिक माहितीसाठी तुमच्या जवळच्या शाखेला भेट द्या किंवा संपर्क साधा.
1800223466 आणि 1800 2663466.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं धर्मवीर आनंद दिघे यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन. मराठा बांधवांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नावाचा केला जयघोष आणि स्वर्गीय रामचंद्र ठाकूर तरण तलाव आणि स्केटिंग ट्रॅकचं लोकार्पण. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता: आवाज माझा, 103 सायली 1, आदर्शनगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawajmajha.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळाच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.